नमस्कार, मी परमेश्वर कदम, ॲग्रॉनॉमिस्ट, Kan Biosys private limited, अ, पुणे या कंपनीचा प्रतिनिधी. मी आज अ, आलेलो आहे महालिंग बंडगर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवर. यांचा प्लॉट जवळपास हार्वेस्टिंगला आलेला आहे. यांनी आपल्या कंपनीचे सुडोमिलॅस्टिन अ, अ, तेल्यासाठी तसेच शुभारंभ किटचा पण बेसल डोसमध्ये वापर केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आहे त्यांना आपल्या कंपनीच्या प्रॉडक्टचा कसा रिझल्ट आला. सुरुवातीला तुम्ही तुमची ओळख करून द्या.
काशलिंग महालिंग बंडगर, राहणार जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तुम्हाला आपल्या कंपनीचे सुडोमिलॅस्टिन वापरले होते, यासाठी कसा रिझल्ट वाटला?
चांगला रिझल्ट आला.
आणि शुभारंभ डोसचा जर वापर केला मुळीसाठी
होय, त्याचा बी मुळीसाठी आणि साईजसाठी त्याचा चांगला फरक.
चांगला फरक पडला आणि झाडामध्ये चकाकी, शायनिंग.
हं. चकाकी आणि झाडावर काळोखी, मालावर चकाकी पण जाणून आला.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण मालाची क्वालिटी, साईज, फ्रूट सेटिंग कसे, कलर वगैरे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.